गुडघ्याच्या याच्यावर घ्या.
घेतलं.
हे बघा मित्रांनो, या अशा प्रकारे तुम्ही गुडघ्याला जर त्रास असेल कुणाला तर तुम्ही या प्रकारे एक साधं ओढणी किंवा रुमाल किंवा कोणताही आपला एखादा स्कार्फ घेऊन तुम्ही या प्रकारे ही जी वाटी आहे गुडघ्याची, त्या वाटीला कमीत कमी ह्या असा पिळा जरी दिला तर तुमच्या गुडघ्याचा त्रास भरपूरसा कमी होतो. ठीक आहे. काय फील होतं आहे याच्यात? काय फील होतं आहे आता? आपण हे आता बांधून याला लूज केलं तर किंवा टाईट केलं तर काय फील होतं आहे? हलकं पडल्यासारखं वाटतंय?
हलकं हलकं पडल्यासारखं वाटतं.
किती हलकं वाटतं? गुडघं फोल्ड करून बघा.
बरंच हलकं वाटायला, कटकन आवाज नाही काय.
<laughs> किती बरं वाटतं?
बरं वाटतं, बरं.
बरं, आणि आता हाताला जे रबर बांधलेलं आहे, या रबरमध्ये काय जाणवत आहे?
रबर म्हणजे आहे की रबर हा टाईट वाटतंय असा हाताला.
टाईट वाटतंय.
हो.
बरं, तुम्हाला इथं आलेले तुम्ही श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्र डॉक्टर अशोक Waghlvhale यांच्याकडं, तुम्हाला मागचा काय अनुभव आहे पहिल्या ट्रीटमेंटचा?
मागचा फार चांगला अनुभव आहे. माझा हात वरती होत नव्हता असा, पण आता सरळ कसाही बी हलवू शकतो मी हात.
हां हां
काही प्रॉब्लेम नाही, पूर्ण हात बरा झाला. आता एवढा सुद्धा हात वरती होत नव्हता.
चलो.
त्याच्यानंतर मानेचा होता, मानेसाठी मी आलो होतो. मान दुखत होती, मान अशी होत नव्हती, असं होत होतं, ते बी पूर्ण बरं झालं.
बरं झालं तर इथं
दोन्ही बरं झालं. आता फक्त गुडघ्यात चालू झालं, त्यासाठी मी आलेलो आहे.
चलो ठीक आहे सर. तुम्ही काय करता सर?
मी पोलीस खात्यामध्ये होतो.
हां.
डिवाइस म्हणून रिटायर झालेलो आहे.
बरं, नाव सर आपलं?
हनुमंत भिवा वाकडे, औरंगाबादला राहतो, टाउनशिपला.
बरं बरं, धन्यवाद. तुम्ही श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्र इथं आलात आणि निसर्गोपचाराचा लाभ घेतला. डॉक्टर अशोक Waghlvhale यांच्या ट्रीटमेंटविषयी दोन शब्द सांगितले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मनस्वी अभिनंदन.